नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दोडक्याची डाळ. म्हणजे आपण गोडी डाळ, तिखट डाळ अशी बनवतो किंवा शेंगा डाळ, तशीच ही दोडक्याची डाळ बनवणार आहे. तर दोडक्याची डाळ बनवावी असं माझ्या डोक्यात आलं, त्याचं कारण म्हणजे माझा एक फ्रेंड आहे जो मला त्या दिवशी भेटला. तर मी त्याला म्हटलं काय कसं चाललं आहे, तर म्हणाला छान चाललं आहे, ऑफिस असतं आणि त्याच्या घरी दुसरं कोणी नाही आहे, अजून त्याचं लग्न नाही झालं आहे, त्याच्यामुळे वाईफ नाही आलेली आहे आणि आई वडील त्याचे गावाला राहतात आणि फ्रेंड त्याची बहिणीचं पण लग्न झालं, त्यामुळे घरात तो एकटाच राहतो. तर त्या दिवशी असंच भेटला. मी आणि माझी जी फ्रेंड आहे गीता आदी, आम्ही दोघी खाली उभे होतो, तर तो आम्हाला भेटला. म्हणजे आमच्यापेक्षा लहान आहे तो, आम्हाला छोट्या भावासारखाच आहे. तर त्याला विचारलं काय कसं चाललं आहे, तो म्हणाला अच्छा चल रहा है. म्हटलं कैसे खाना विना सब बना रहे हो ना, बराबर से खा रहे हो ना? बोली पता म्हणजे तब्येत म्हटलं जरा थोडीशी डाऊन वाटते. तर म्हटलं हाँ खा रहा हूँ. तो म्हटलं क्या खाते हो, अभी मम्मी नहीं है घर पे तो कैसे खाना बनाते हो, क्या करते हो? तर म्हणाला बनाता हूँ, दाल चावल बना लेता हूँ, मुझे आता है बनाने के लिए, मैं बना लेता हूँ. मतलब भाजी विजी खाते हो की नहीं? क्या तो आहे नॉनव्हेज खात नाही, व्हेजिटेरियन आहे प्युअर, त्यामुळे प्रोटीन वगैरे कशातून मिळतं? प्रोटीन तर त्याला डाळीतून मिळतं कारण तो डाळ खातो. पण म्हटलं पण भाज्या, फायबर वगैरे त्यासाठी पण आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीज खाव्या लागतात ना. तर तो म्हणाला की नहीं, भाजी बनाने के लिए मेरे पास टाइम नहीं होता है और मुझे इतना बनाने को भी नहीं आता है. मैं मतलब तो एकदम इजी है, दाल में डा दाल जब बनाते हो, जब उसको उबालते हो, तब उसमें जो भी आपको सब्जी चाहिए, एक सब्जी लाने का और दाल में डाल देने का और उसको बघार देने का, बस हो गया. तर त्याच्यासाठी मी स्पेशली आज बनवणार आहे दोडक्याची डाळ. म्हणजे मी दोडक्याची भाजी आणलेली, तर मी विचार केला की आज आपण अशी डाळ बनवून बघूया, कशी टेस्ट पण लागते बघूया आणि हेल्दी तर असणारच आहे. तर आता चला आमच्या किचनमध्ये जाऊया डाळ बनवायला. आता मी आलेली आहे आमच्या किचनमध्ये आणि आता मी पहिल्यांदा डाळ शिजत टाकते. आता मी टोप घेतलेला आहे, टोपामध्ये डाळ टाकते. आता डाळ जरा धुवून घेते. आणि आमच्या घरात ना डाळ भरपूर लागते, कारण आम्हाला रोज डाळ लागते. आता डाळ शिजत ठेवलेली आहे. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे आपल्याला जे आपण कट करायचे आहेत भाज्या ते कट करून घेऊया. बा इथे आहे दोडकं, दोडक्याला कट करायचं आहे आणि त्याच्या आधी मी पहिल्यांदा एक कांदा कापते, कारण आपल्याला कांदा पण टाकायचा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते डाळीची. आता मी कांदा कांदा घेते.
आता दोडक्याला आपण कट करून घेऊया. आणि त्याची कांदा आणि मिरच्या पण काढून ठेवल्या, त्या पण टाकायच्या मला डाळीत, पण ते आधी का डाळीला थोडासा कड येऊ दे, मग टाकणार आहे.
याला सोलणार नाही,
हे सोलतात ना असंच.
हात- हाताला लागेल तसं.
आता हे मी असे पीसेस करून घेतलेले आहे आणि आता कट करून घेते. थोडासा बारीकच कट करते. कांदासुद्धा कट करून घेते. आता डाळीच्या हा जो वरती आलेला फेस आहे तो काढून टाकते थोडा. त्याच्यामध्ये कांदा टाकते आणि या चार हिरव्या मिरच्या टाकते. अशा अख्ख्याच टाकल्या, कट नाही केलेला आहे. आणि आता दोडकं जे आपण कट केलेलं आहे ते टाकून घेते. दोडकं पण टाकून घेतलेलं आहे आणि जरा एकदा आपण ढवळून घेऊया. आणि आता आपण डाळीला चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊया पहिला, आणि नंतर याला आपल्याला फोडणी टाकायची की झाली आपली रेडी डाळ. थोडी अजून शिजायला पाहिजे डाळ, थोडी अजून पाच मिनिटं राहू दे डाळ शिजायला.
पण शिजलेल्या दिसते तर आहे.
नाही, थोडीशी शिजायला पाहिजे कारण त्यातली भाजी पण शिजायला पाहिजे ना. थोडी पाच मिनिटं अजून राहू दे. तोपर्यंत मी आता लसूण वगैरे सोलून घेते. लसूणच सोलायचे आणि कोथिंबीर कापायची, तर मी आता करून घेते. तोपर्यंत डाळ शिजते. कोथिंबीर झाली आहे सोलून. आता परत एकदा आपण डाळीला ढवळून बघूया. हे आता जरा शिजली आहे डाळ, आता व्यवस्थित शिजली एकदम. भाजी शिजली ना का भाजीचा थोडा ना कलर चेंज होतो.
त्याच्यात काय टाकणार आता?
आता आपल्याला फोडणी द्यायची आहे डाळीला. तर तेल टाकते.
सगळ्यात पहिल्यांदा हा हा राई टाकायची. आपण पहिल्यांदा राई टाकली, आता जिरा टाकला, आता कढीपत्ता टाकला, लांबूया.
जास्त गरम झालंय ते.
हा, आता लसूण टाकते, आता हिंग पण टाकून घेते. इथं आपली फोडणी रेडी झालेली आहे. जरा दोन मिनटं जरा आपली लसूण आहे ना ती थोडीशी फोडणीमध्ये जरा शिजू दे. आता आपण डाळीमध्ये हळद घालून घेऊया. हळद आपल्याला फोडणीमध्ये नाही टाकायची, त्यामुळे डाळीत घालू. मसाला पण आपण डाळीत घालून घेऊया. तर आता भाजी आपण टाकली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे गोडी डाळ बनवून नाही चालणार, ती थोडीशी तिखटच असली पाहिजे तरच त्या भाजीची मजा येईल. आता आपण आपण जी फोडणी बनवली आहे ती टाकून घेऊया. हां, आणि आता जरा जवळून दाखव ना. आता ही फोडणी जी आहे ती मी डाळीत टाकते. हे बघा, भाजी पण आतली शिजलेली आहे आणि जास्त बारीकच केलेली आहेत मी, त्याच्यामुळे मोठे मोठे नाही दिसत आहेत. आणि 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 जी आपण नेहमी डाळीत टाकतो ती कोथिंबीर, त्याच्याने डाळी डाळीला सुंदर टेस्ट पण येते आणि डाळ आपली छान पण दिसते. आता बघा, कोथिंबीर टाकल्यानंतर डाळी डाळ बघा कशी दिसायला लागली, एकदम छान. तर आता अरे मीठ टाकायचं राहिलंय, माझं मीठ टाकायचं राहिलेलं, हा ते टाकून घेते, नशीब लक्षात आलं, नाहीतर मग नंतर टाकून मजा नाही येत त्याची. आता मीठ आपण आत्ताच घातलं ते एक मिनिटभर अजून उकळवू द्या डाळ आणि मग बंद करायची. झाली आपली डाळ रेडी.
आता बसलेलो आहोत आम्ही जेवायला. हा मस्तपैकी याच्यात काकडी घेतली आहे, गाजर आणि दोडका घातलेली डाळ आणि भात. एकदम म्हणजे परिपूर्ण जेवण. म्हणजे भाजी वेगळी बनवण्याची पण गरज नाही. आणि असं सलाड वगैरे घेतलं, फायबर वगैरे सगळंच आपल्याला याच्यातून मिळून जातं. प्रोटीन, फायबर जे पण आपल्याला शरीराला जरुरी आहे ते सगळं त्याच्यामध्ये आपल्याला एकत्र मिळून जातं. तर कसा वाटला तुम्हाला मी बनवलेला व्हिडिओ? आणि केस केसरला कशी वाटली डाळ? खाल्लीस? नाही खाल्ली अजून? राग आलाय तिला. मी खाल्ली नाही अजून, खाऊन बघते कशी झाली. खूपच सुंदर झालेली आहे खरं तर डाळ, आणि खरोखर सुंदर झालेली आहे. अशी भाजी वगैरे आपण टाकली ना डाळ की डाळ अजून टेस्टी बनते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.